पालकांनो, ऐकलं नाही तर मुलांना रट्टे देता. मुलांना शिस्त लावायची असेल तर लक्षात ठेवा या 5 गोष्टी. मुलांची मानसिकता समजून घ्या आणि मगच शिस्त लावा. लहान मुलं घरात असली की घर भरल्यासारखं वाटतं. मुलांचा सतत दंगा सुरू असतो. दंगा करणं एक वेळ ठीक आहे, पण त्याचबरोबर मुलांना वेळच्या वेळी चांगल्या सवयी लागायला हव्या. लहान वयात चांगल्या सवयी आणि शिस्त लागली तर पुढे आयुष्यभर ते कामी येतं, नाहीतर मग पालक म्हणून आपल्यालाच त्यांना सांभाळणे अवघड होते. काही वेळा मुलं आपण सांगितलेलं सहज ऐकतात, पण काही वेळा मात्र मुलं अजिबात ऐकत नाहीत. अशा वेळी आपण त्यांना ओरडतो, कधी मोठ्या आवाजात रागवतो आणि अगदीच नाही ऐकलं तर हातही उगारतो. शिस्त लावणे हे तितके सोपे काम नसते. मुलांना नीट समजावून, सहनशक्ती ठेवून काही गोष्टी केल्या तरच त्या मुलांमध्ये चांगल्या पद्धतीने झिरपतात. शिस्त लावण्यासाठी त्यांना लगेचच ओरडणे, मारणे हे योग्य नाही, पण 80% पालक तेच पर्याय निवडताना दिसतात. अशा प्रकारे मुलांना मारण्यामुळे ते तात्पुरती एखादी गोष्ट ऐकतात, पण दीर्घकाळ मात्र त्याचा काही उपयोग होत नाही. प्रसिद्ध समुपदेशक आचाल जिंदाल मुलांना शिस्त लावताना कोणत्या काळजी घ्यावी याविषयी अतिशय महत्त्वाच्या अशा टिप्स शेअर करतात. पहिली तर एक गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण मिळवा. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा ताण असेल किंवा दुसरा कोणता राग मुलांवर निघत असेल तर तो ओळखा आणि त्यावर उपाय करा. कारण बरेचदा आपला दुसरीकडचा ताण किंवा राग मुलांवर निघतो. असे करणे अतिशय चुकीचे आहे. आपली सेकंड नंबरची टिप्स आहे, प्रेमाने सांगा. एखादी गोष्ट ओरडून किंवा मारून सांगण्यापेक्षा प्रेमाने सांगितली तर मुले ती पटकन ऐकतात. परिस्थिती ताणाची असेल तर आधी आपण शांत व्हावे, मुलांनाही शांत होऊ द्यावे आणि नंतर त्यांना ती प्रेमाने गोष्ट समजावून सांगावी. त्यामुळे मुलं आपलं म्हणणं ऐकण्याची शक्यता जास्त असते. मैत्रिणींनो, 3 नंबरची टिप्स आहे, मुलांना चुकीचे परिणाम सांगा. मुलं एखादी गोष्ट करायला तयार नसतील तर त्यांना त्यासाठी काय परिणाम भोगायला लागतील त्याबद्दल वेळीच सांगा. उदाहरणार्थ बघा, मुलं अभ्यास करत नसतील तर त्यांना फिरायला नेणार नाही किंवा स्क्रीन टाईम रद्द होईल असे सांगा. आपली चौथी आणि खूप छान अशी टिप्स आहे ती म्हणजे मुलांकडे लक्ष द्या. मुलांना आई वडिलांनी त्यांच्याकडे लक्ष दिलेले हवे असते, मात्र आपण घरातली कामं, ऑफिस, मोबाईल यांच्या नादात मुलांना पुरेसा वेळ देत नाही. त्यामुळं मुलं अस्थिर होण्याची शक्यता असते. 5 नंबरची टिप्स आहे कौतुक करा. आपण मुलं चुकीची वागली की त्यांना ओरडतो. आपण हेच त्यांना अगदी चांगली गोष्ट केली की मात्र आपण त्यांचं कौतुक करत नाहीत. असे न करता मुलं जेव्हा चांगलं वागतात तेव्हा त्यांचे कौतुक करायला विसरू नका. मैत्रिणींनो, माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपला यश study challenge हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.